रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका अपंग महिलेला दमबाजी करून एका रिक्षा चालकाने तिचे ATM card जबरीने चोरी करून नेले होते आणि त्या ATMमधून वेगवेगळ्या पद्धतीने वेळोवेळी पैसे काढले होते, चोरी केले होते. तर त्यामध्ये सदरबाबत नाशिक रोड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याच्या अनुषंगातील जो अनोळखी रिक्षा चालक आरोपी होता त्याचा गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार 554 योगेश रानडे, पोलीस अंमलदार 2360 रोहित शिंदे व पोलीस अंमलदार 204 अरुण गाडेकर हे शोध घेत होते. नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्द व परिसरातील वेगवेगळ्या ठिकाणचे चौकातील कॅमेरे, गोपनीय बातमीदार यांच्या मार्फतीने त्यांनी सदर आरोपीचा शोध घेतला आणि जेलरोड या ठिकाणी तो आरोपी मिळून आला. त्याच्याकडे अधिक कौशल्याने तपास करता त्याने नमूद गुन्ह्याची कबुली दिली. तसंच नमूद गुन्ह्यातील तपासाअंती त्याच्याकडनं सदर अपंग महिलेकडनं जबरीने खेचून नेलेले ATM card तसेच त्या ATM कार्डचा वापर करून वेळोवेळी 23,000 रुपये चोरी केले होते. ती 23,000 रुपये रक्कम व गुन्हा करण्यासाठी वापरलेली जी ऑटोरिक्षा होती अशी जप्त करण्यात आलेली आहे. जवळपास एकूण 1,03,000 रुपयाचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. सदर तपास आम्ही स्वतः सपोनी सूर्यवंशी करत आहोत. तसेच सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत मॅडम, तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी सर यांच्या मार्गदर्शनात पूर्ण करण्यात आलेली आहे.
AMP news, Nashik road.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.